बातमी जतमधून. जतमध्ये फाईट होणार टाईट. आजी माजी आमदारांची प्रतिष्ठापणाला नगराध्यक्ष पदासाठी 7, 23 नगरसेवक पदासाठी 94 उमेदवार रिंगणात. 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी जोरदार रणधुमाळी सुरू झाली आहे. खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित असलेल्या नगराध्यक्ष पदासाठी 7 जण तर 11 प्रभागातील 23 जागेंसाठी भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना व अपक्ष उमेदवारांनी जोरदार मोर्चेबांधणी केल्याने त्या निवडणुकीची रंगत वाढली आहे. 23 जागांसाठी 94 उमेदवार निवडणूक रिंगणात नशीब आजमावत आहेत. 11पैकी बहुतांश प्रभागात तिरंगी, चौरंगी तर काही ठिकाणी बहुरंगी लढत रंगणार आहे. 2012 साली स्थापन झालेल्या जत नगर परिषदेची ही तिसरी सार्वत्रिक निवडणूक पार पडत आहे. जत शहराची लोकसंख्या 35,336 आहे. त्यात अनुसूचित जातीची लोकसंख्या 5850 तर अनुसूचित जमातीची लोकसंख्या 1512 आहे. 23 जागांसाठी 94 उमेदवार रिंगणात आहेत. प्रभाग 1 योगेश कांबळे राष्ट्रवादीमधून आहेत. महेश साबळे काँग्रेस, राजकुमार साळे भाजपामधून, दिलीप चव्हाण शिवसेनेमधून. प्रभाग 1 ब मेघा संतोष देवकर राष्ट्रवादीमधून, रंजना गोविंद पवार काँग्रेसमधून, लक्ष्मीबाई अण्णाप्पा कैकाडी भाजपमधून. प्रभाग क्रमांक 2 अ महादेव कोळी काँग्रेसमधून, शरणप्पा अक्की राष्ट्रवादीमधून, प्रमोद हिरवे भाजपामधून, श्रावण चौगुले शिवसेनेमधून. प्रभाग 2 ब डॉक्टर वीणा शंकर तंगडी भाजपमधून, गौरी प्रशांत पाटील राष्ट्रवादीमधून, शोभा इराण्णा निडोनी काँग्रेसमधून. प्रभाग 3 अ मध्ये सीमा संतोष पट्टणशेट्टी भाजपमधून, हेमा शरद चव्हाण राष्ट्रवादीमधून, गीतांजली दिनेश जाधव काँग्रेसमधून, सुनंदा विजय चव्हाण शिवसेनेमधून. प्रभाग 3 ब मध्ये धैर्यशील सावंत काँग्रेसमधून, गौतम ऐवळे भाजपमधून, सागर चप्पानवर राष्ट्रवादीमधून, रोहित कांबळे शिवसेनेमधून, राहुल शिंदे अपक्षमधून आहेत. प्रभाग 4 अ मध्ये सुभाष कांबळे भाजपमधून, संतोष उर्फ भूपेंद्र कांबळे काँग्रेसमधून, संतोष साबळे बसपा राष्ट्रवादीमधून, प्रमोद सावंत शिवसेनेमधून, हर्षवर्धन कांबळे रिपाई आठवले गट अपक्षमधून आहेत. प्रभाग 4 ब मध्ये तस्मीन जिलानी जमादार बसपा राष्ट्रवादीमधून, हेमलता बसवराज चव्हाण भाजपमधून, नीलाबाई कृष्णा कोळी काँग्रेसमधून, प्रीती प्रभाकर गायकवाड शिवसेनेमधून, नजमा अजीम सत्ती रिपाई आठवले गट अपक्षमधून निवडणूक लढवत आहेत. प्रभाग 5 अ सारिका योगेश एडके राष्ट्रवादीमधून, हयातबी कासिम गौंडी काँग्रेसमधून, प्रणिता गजानन यादव भाजपमधून, अश्विनी चंद्रकांत माळी शिवसेनेमधून.
प्रभाग 5 ब मध्ये युवराज निकम काँग्रेसमधून, इम्रान गौंडी राष्ट्रवादीमधून, निलेश मटगार भाजपमधून, अर्शद गौंडी हे शिवसेनेमधून निवडणूक लढवित आहेत. प्रभाग 6 अ मध्ये संगीता अविनाश सोनुले भाजपमधून, मनीषा सचिन माने काँग्रेसमधून, शारदा अरुण कनसे राष्ट्रवादीमधून, दीपाली सुनील देवकुळे शिवसेनेमधून. प्रभाग 6 ब मध्ये विक्रम ताड भाजपमधून, सचिन मदने राष्ट्रवादीमधून, विक्रम ढोणे रासपा काँग्रेसमधून, अनिकेत मोटे शिवसेनेमधून, राघवेंद्र चौगुले व संजय सितोळे अपक्षमधून निवडणूक लढवत आहेत. प्रभाग 7मध्ये 7 अ मध्ये अर्चना बाजी केंगार राष्ट्रवादीमधून, रंजना विलास बाबर भाजपमधून, स्नेहल संतोष हविनाळ शिवसेनेमधून, मनीषा जगदीश साबळे काँग्रेसमधून निवडणूक लढवित आहेत. प्रभाग 7 ब मध्ये स्वप्नील शिंदे राष्ट्रवादीमधून, प्रवीण कुमार वाघमोडे भाजपमधून, संजय वाघमोडे काँग्रेसमधून, नागेश मदने शिवसेनेमधून, रणवीर कदम अपक्षमधून निवडणूक लढवित आहेत. प्रभाग 8 अ मध्ये रवींद्र मानवर भाजपमधून, विकास माने काँग्रेस, हेमंत चौगुले राष्ट्रवादी, नवनाथ पवार अपक्षमधून निवडणूक लढवित आहेत. प्रभाग 8 ब सुवर्णा दीपक पाटणकर राष्ट्रवादी, तेजस्विनी बजरंग हनुमाने शिवसेनेमधून. प्रभाग 9 अ मध्ये शबाना मिरासाहेब जमखंडी काँग्रेसमधून, स्वप्ना अशोक स्वामी भाजपमधून, रेश्मा शहनवाज नदाफ राष्ट्रवादीमधून निवडणूक लढवत आहेत. प्रभाग 9 ब मोहनभैया कुलकर्णी काँग्रेसमधून, दीपक उर्फ संतोष मोटे भाजप, लक्ष्मण एडके राष्ट्रवादीमधून निवडणूक लढवत आहेत. प्रभाग 10 अ सलीम नदाफ काँग्रेसमधून, मोहद्दीन इनामदार राष्ट्रवादीमधून, फिरोज नदाफ अपक्षमधून, पवन कुमार भाजपमधून निवडणूक लढवित आहेत. प्रभाग 10 ब मध्ये सुवर्णा बाळासो बामणे राष्ट्रवादी, अनुसया प्रकाश माने काँग्रेसमधून, सुप्रिया संतोष बाबर भाजपमधून, संजीवनी दीपक शेटे शिवसेनामधून, नरगिज नदाफ व तेजस्विनी श्रीकांत सोनवणे हे निवडणूक लढवित आहेत. प्रभाग 11 अ मधून काजल राहुल काळे काँग्रेसमधून, सुप्रिया स्वप्नील कोळी भाजपमधून, प्राजक्ता अनिकेत शिंदे राष्ट्रवादीमधून. प्रभाग 11 ब नंदिनी सोमशेखर मठपती भाजपमधून, मीनाक्षी शरणप्पा अक्की राष्ट्रवादीमधून, तस्लीम सद्दाम अत्तार काँग्रेसमधून निवडणूक लढवित आहेत. प्रभाग 11 क मध्ये संग्राम जगताप राष्ट्रवादी, मिथुन बिशे भाजप, कुशाल बिज्जरगी काँग्रेस, भास्कर जाधव शिवसेना मधून निवडणूक लढवित आहेत. हे चित्र जतमधील नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. त्यानंतर चौरंगी लढत, अपक्षांचं देखील इथं आव्हान असणार आहे. कोण मारणार बाजी याकडे सर्वांचं लक्ष आहे. 7 जण आजमावणार आता आपलं नशीब.